नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत एग फ्राईड राईस कसा करायचा ते. अगदी झटपट आणि चविष्ट होणारी रेसिपी आहे बरं का. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची मी या ठिकाणी पेस्ट वापरलेली आहे. तुम्हाला जर ते बारीक चिरून घालायचे असतील तरीसुद्धा तुम्ही ते घालू शकता. यानंतर यामध्ये आपण एक छोटी वाटी गाजर घालणार आहोत आणि एक छोटी वाटी फरसबी घालणार आहोत. भाज्या छान आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये आपण 3 अंडी फोडून घालणार आहोत. व्हिडिओमध्ये अंडी मिक्स करायची या ठिकाणी राहिली होती, ते मी फक्त तुम्हाला सांगते. 3 अंडी घ्यायची, ती यामध्ये फोडायची आणि व्यवस्थित हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अंडी मिक्स करून झाल्यानंतर ते काहीसं या पद्धतीने दिसतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्हिडिओमध्ये तो पार्ट आलेला नाहीये. फक्त 3 अंडी यामध्ये फोडून घालायची, मिक्स करायची, ते काहीसं या पद्धतीने दिसतं. 1 चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मिरी पूड घालायची आहे, 1 चमचा शेजवान चटणी घातलेली आहे, 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे आणि 2 चमचे या ठिकाणी टोमॅटो केचप घातलेला आहे. That's it. एवढेच मसाले आपण फक्त घालणार आहोत, फार मसाल्यांचा वापर सुद्धा केलेला नाहीये. एक छोटी शिमला मिरची यामध्ये मी घातलेली आहे. सगळ्यात शेवटी घालायची आहे कारण शिमला मिरची पटकन शिजते म्हणून. सगळे मसाले आणि सगळ्या भाज्या छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण राईस घालणार आहोत. मी हा भात शिजवताना यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घातलं होतं, त्यामुळे भात जो आहे तो छान असा मोकळा फडफडीत आपला शिजवून झालेला आहे. राईस घालून झाल्यानंतर छान आपण तो मिक्स करून घ्यायचा आहे. राईस मिक्स करत असताना गॅस जरा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांद्याची पात घालणार आहोत. कांद्याची पात वरून घालायची आहे. छान मस्तपैकी आपण हा भात जो आहे तो गरमागरम सर्व करणार आहोत. रेडी आहे तुमचा एग फ्राय राईस. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल, अंडी खात नसाल तर या ठिकाणी फक्त अंडी स्किप करा, बाकी सेम प्रोसेस तुम्ही करू शकतात. राईस आपला तयार आहे. छान असा गरमागरम यामध्ये आपण अंड जे आहे ते छान असं ठेवणार आहोत. हाफ फ्राय यामध्ये केलेला आहे. अगदी थोडंसं लाल तिखट, वरून मीठ आणि मिरी पूड घातलेली आहे. तयार आहे तुमचा Schezwan egg fried rice. Recipe आवडली असल्यास रेसिपीला लाईक मात्र नक्की करा.